अवलंबून राहायचं नाही आणि मी त्यांच्यावर अवलंबून नाही. नम्रपणे मी सांगतो, मी अजून दोन हजार चौदापर्यंत चोवीसपर्यंत माझी आमदारकी आहे. त्याच्या अगोदरच मी खासदारकीला म्हणून राष्ट्रीय समाज पक्षातून दिल्लीला जातो. आत्ता मी सध्याला परभणी तयार करतोय, माढा तयार करतोय, बारामती तयार करतोय, मिर्झापूर या चारपैकी दोनच्या जागेतून मी उत्तर प्रदेशातून एक फायनल झालं आहे माझं आहे. आणि ज्यावेळेस माझी ताकद वाढेल तेव्हा ते डेफिनेटली माझ्यावर हे करतील, तोपर्यंत मी त्यांना काही त्यांना मस्का लावणार नाही.
एनडीएच्या बैठकीला महादेव जानकर यांना बोलवण्यात आलं नाही. एकेकाळी महादेव जानकर यांना थेट भाजपामध्ये रेड कार्पेट होतं, त्यांना थेट मंत्रिपद दिलं दिलं गेलं होतं. ते सांगतील तसं भाजप ऐकत होता. पण आज महादेव जानकरांची अवस्था अशी आहे की कुठे जायचं आणि काय करायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. एनडीएच्या बैठकीला बोलवलं नाही, खूप नाराजी तुमच्या चेहऱ्यावर दिसते.
मी प्रथमतः आपल्याला मी सांगतो की आपण कुणावर मोठ्या पक्षावर नाराज न राहता आपली झोपडी वाढवण्यासाठी आपण काय ताकद लावली पाहिजे हे आपण काम केलं पाहिजे. राष्ट्रीय समाज पक्षाचे ज्यावेळेस आपले आमदार खासदार जास्त होतील त्यावेळेस आपल्याला हे मोठे पक्ष दाबणार नाहीत तर सोबत घेतील. आता छोट्या पक्षांना ते दाबण्याची भूमिका असते असल्या पक्षांची, त्यामुळे आपण त्यांनी बोलवलं न बोलवलं त्याच्याशी काय हे ठेवायचं नाही. आपलं काम, कष्ट, त्याग, जिद्द, चिकाटी आणि मेहनत आणि बुद्धीच्या जोरावर राष्ट्रीय समाज पक्ष कसा देश लेवलला जाईल ह्या अभिप्रायानं मी तीस वर्षापूर्वी शपथ घेऊन बाहेर पडलो होतो. आणि त्यामुळं माझे आज आमदार आहेत, नगरसेवक आहेत, जिल्हा परिषद सदस्य जरी आता प्रशासक असलं तरी निवडून आणले आहेत माझ्या तिकिटावर, त्यामुळं मी त्याबद्दल फिकर नाही. त्यांनी बोलवलं न बोलवलं तरी मला त्यांच्याशी हे करायचं नाही. माझ्या माझ्या ताकदीनं आज जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून भारतातल्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभेत यात्रा चालू आहेत. पहिली यात्रा माझी माढा मतदारसंघाची झाली. आता उद्यापासून माझी बावीस तेवीसला नगर जिल्ह्यात दक्षिण नगरमध्ये आहे, नंतर परभणीत आहे, मुंबईमध्ये आहे. म्हणजे अशा प्रत्येक अठ्ठेचाळीस लोकसभा आम्ही कव्हर करून पोलिंग बूथपर्यंत आम्ही जनतेपर्यंत जाण्याचा प्रयत्न आहे. शेतकऱ्याचा प्रश्न असेल, तरुणांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा असेल.
महादेव जानकरांनी आपले उमेदवार भाजपाच्या चिन्हावर लढवले म्हणून महादेव जानकरांची ताकद आज विधानसभेत दिसत नाही.
नाही नाही, बिलकुल मी लढवले नाहीत. माझे दोन्ही आमदार आहेत.
पण ते भाजपाचे
रत्नाकर नाही, राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर आहेत. रत्नाकर गुट्टे हा माझा आमदार आहे आणि तो आजही रासपाच्या चिन्हावर आहे. मी जी विधान परिषदेत आमदार आहे ती माझ्या चिन्हावर आहे. मी भाजपाच्या चिन्हावर लढलो नाही. आमच्या पक्षात राहुल कुल आमदार होते, पण त्यांना ऐनवेळी त्यांनी बी फॉर्म जोडला, त्यामुळे ते भाजपाचे झाले, ते माझे नाहीत. किंवा बोर्डीकर ताई होत्या, त्यांना आम्ही तिकीट दिलं होतं, पण त्यांचा B B B form B form बद भाजपानं बदलला, ते आमच्या नाहीत. मग आता सध्याला आम्ही दोघंच आहे आमदार, त्यामुळं आमच्या चिन्हा त्यांच्या चिन्हावर लढायचा का प्रश्नच नाही. आमचा पक्ष आहे ना. मी दुसऱ्या पक्षाने लढले असतील आमच्या मित्रपक्षांनी, परंतु मी लढलो नाही आणि लढणार नाही. माझ्या पक्षाच्या माध्यमातून आज दोन आमदार आहेत. मी
त्या काळी तुम्ही असाल, राजू शेट्टी असतील किंवा सदाभाऊ खोत असतील, हे सगळे सोबत आले होते. तुम्हाला मानाचं पान देण्याचं आश्वासन दिलं आणि तसं दिलं देखील, आणि पुढच्याच वर्षी अवस्था वाईट.
एक लक्षात ठेवा, ते मोठे पक्ष कधी बी असे करतात. छोट्या पक्षानं आपल्या अवकातीत राहिलं पाहिजे, आपली अवकात वाढवली पाहिजे. आपण त्यांच्यावर अवलंबून राहायचं नाही आणि मी त्यांच्यावर अवलंबून नाही. नम्रपणे मी सांगतो, मी अजून दोन हजार चौदापर्यंत चोवीसपर्यंत माझी आमदारकी आहे. त्याच्या अगोदरच मी खासदारकीला म्हणून राष्ट्रीय समाज पक्षातून दिल्लीला जातो.
पण कुठल्या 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 मतदारसंघात?
आत्ता मी सध्याला परभणी तयार करतोय, माढा तयार करतोय, बारामती तयार करतोय, मिर्झापूर या चारपैकी दोनच्या जागेतून मी उत्तर प्रदेशातून फायनल झालं आहे माझं मिर्झापूरमध्ये, आणि महाराष्ट्रातून फक्त परभणी का माढा कुठलं लढायचं ते अजून फायनल नाही झालं. ते झाल्यानंतर तुम्हाला मी कळवू.
पण आता काय भूमिका, कोणासोबत? नवीन बी आर एस पक्ष देखील आहे, इथे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची महाआघाडी देखील आहे. असे अनेक पर्याय तुमच्यासमोर असताना नक्की काय कोणाचा बरोबर विचार कराल?
अजून विचार त्यांचं कोणाची आम्हाला ऑफर बी नाही आलेली, त्यांच्याबद्दल चर्चा बी केली नाही. जुन्या मित्रानं जरी आम्हाला ऑफर नसेल दिली तर नवीन मित्राची बी ऑफर आली पाहिजे. ऑफर आल्यानंतर चर्चा करू. त्याच्याबद्दल अजून मला बिहारची आली नाही किंवा इंडियाची आली नाही, कोणाची आली नाही. त्यामुळं आता सध्याला स्वतंत्र ताकद रासपाची वाढवण्याचा.
पण एनडीएच्या म्हणजे विशेषतः भाजपसोबत काही बोलणी झाली की मला का बोलवलं नाही, काय सम का काय कारण आहे?
बिलकुल नाही. मी तसा कधीच त्यांना भेटलो नाही आणि मला त्यांना बोलायची काही गरज बी नाही. त्यांना जर आपली व्हॅल्यू नसेल समजत तर आपण त्यांच्या मागे लागण्यात काय अर्थ नाही विशेष, त्यामुळे मी त्यांना विचारणार नाही, काय नाही.
इव्हन भाजपच्या म्हणजे भाजपचे काही नेते नाराज आहेत, त्यामध्ये ताईंना देखील डावललं जातं, अशाच पद्धतीने तुमच्या ताईंना देखील डावललं जात आहे. कुठेतरी ही सगळी बहुजन मंडळी जी आहेत ती भाजपापासून दूर जातात का, की नाराज आहेत असं वाटतंय का?
आज कसं होतंय, त्यांनी ते भाजपानं त्याचा विचार केला पाहिजे की त्यांना वाटत असेल की ह्यांच्या मागे आता ताकद नाही म्हणून ते हे करत असतील, पण आम्ही त्याचा विचार करत नाही. ताई आता त्या भारतीय जनता पार्टीच्या सचिवच आहेत. विशेष म्हणजे आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचं बोलायचं असेल तर मी माझी ताकद वाढवणार आहे आणि ज्यावेळेस माझी ताकद वाढेल तेव्हा ते डेफिनेटली माझ्यावर हे करतील. तोपर्यंत मी त्यांना काही त्यांना मस्का लावणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं.
नक्कीच मी भाजपाला मस्का लावणार नाही, माझी ताकद जी आहे ती वाढवून दाखवेल असं महादेव जानकर यांचं म्हणणं आहे. म्हणजे कृष्णासह प्रफुल्ल साळुंखे, letsup.